नवऱ्या मुलाने नवरी मुलीचा हात हातात घ्या. जेव्हा भटजी असं बोलले तेव्हा मी उदासपणे माझ्या वडिलांकडे पाहिलं, जे अगदी रागाने मलाच पाहत होते. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. माझं वय त्यावेळेला 18 वर्ष होतं, परंतु माझं लग्न 30 वर्षाच्या बाईसोबत केलं जात होतं. आमच्या इथे लग्न नात्यांमध्येच केलं जात होतं. नात्याच्या बदल्यात नातं दिलं जात होतं. कोणी म्हणतात की या लग्नामध्ये नुकसान नेहमी मुलीचंच होतं, की तिचं लग्न जबरदस्तीने केलं जातं. परंतु जबरदस्ती तर आम्हा पुरुषांसोबत देखील होते, जसं की माझ्यासोबत होत होती. माझ्या बहिणीचं वय जवळपास 20 वर्ष होतं आणि सुरेखाच्या भावासोबत माझ्या बहिणीचं लग्न होणार होतं, परंतु तिच्या भावाचं वय 25 वर्ष होतं. बहिणीच्या लग्नासाठी मला बळीचा बकरा बनवला गेला होता. मी वडिलांना खूपदा नकार दिला की मी हे लग्न कोणत्याही किमतीत करणार नाही. तेव्हा एक जोरदार कानाखाली माझ्या वडिलांनी माझ्या लगावली. बोलू लागले, मी बघतोच कसं तू लग्न करत नाहीस. माझ्या बहिणीचं लग्न तर अगदी योग्य वयाच्या मुलासोबत केलं जात होतं, परंतु माझ्यासोबत खूप जास्त अन्याय होत होता. मी कसं तिच्यासोबत लग्न करू शकत होतो आणि माझं वय देखील लग्नाचं नव्हतं. मी अजूनही कॉलेजमध्ये शिकत होतो. माझा लग्न करण्याचा अजून कोणताच विचार नव्हता. परंतु बहिणीसाठी ज्या घरातून स्थळ आलं होतं ते खूपच खात्यापित्या घरातले आणि श्रीमंत असे लोक होते. त्यामुळेच वडिलांची अशी इच्छा नव्हती की ते स्थळ हातातून निघून जावं. परंतु मुलाकडच्या लोकांची ही अट होती की त्या बदल्यात त्यांच्या बहिणीचं लग्न माझ्यासोबत व्हावं. जर त्यांच्या बहिणीसोबत माझं लग्न झालं नाही तर माझ्या बहिणीचं देखील लग्न होऊ शकत नाही. त्यामुळेच वडिलांनी मला न विचारताच माझं लग्न ठरवलं होतं. मी कॉलेजमधून आता घरी परत आलोच होतो की माझ्या आईने मोतीचूरचा लाडू माझ्या तोंडात टाकला. बहिणीच्या लग्नाबद्दल घरामध्ये चर्चा होतच होती, त्यामुळे मला वाटलं की ताईचं लग्न फिक्स झालं आहे. मी अगदी आनंदाने तो लाडू खात होतो. आई बोलू लागली, पुढच्या महिन्यात ताईसोबत तुझं देखील लग्न आहे. हे ऐकून तर माझ्या घशाखाली उतरणारा तो लाडू मला कडू वाटू लागला, कारण की मला लग्न करायचं नव्हतं आणि नाही माझं वय होतं. मी म्हणालो, आई, माझं लग्नाचं काही वय झालं नाही, तर ताईचं लग्नाचं वय आहे, तिचं लग्न करा. आई बोलू लागली, तुझं वय झालं नाही हे खरं आहे, परंतु सुरेखाचं तर लग्नाचं वय झालं आहे आणि तुला माहीत आहे की आपल्या समाजात नात्याच्या बदल्यात नातंच दिलं जातं. सध्या तरी मी आईला त्यावेळी खूप वेळा नकार दिला, कारण की मला इतकं माहीत होतं सुरेखा माझ्या ताईच्या नवऱ्यापेक्षा खूप मोठी आहे. मग मी का अशा तोलामोलाच्या नसलेल्या नात्यामध्ये बांधला जाऊ? रात्री जेव्हा वडिलांसमोर मी नकार दिला तेव्हा ते देखील मला वाईट साईड बोलू लागले. बोलू लागली, तुझी अशी इच्छा नाही का की तुझ्या बहिणीचं आयुष्य सुखाचं व्हावं? नालायका, तुला सांभाळून यासाठी मोठं केलं नव्हतं. मी म्हणालो की मला सांभाळून यासाठी मोठं केलं होतं का की जेणेकरून बहिणीसाठी मला माझा बळी द्यावा लागेल? माझं बोलणं ऐकून माझ्या वडिलांनी माझा कान पकडून जोरातच पिरगळला. बोलू लागले, मला माहीत आहे तुझी जीभ खूपच चुरूचुरू चालते आहे आणि ती कशामुळे चालते हे देखील माहीत आहे. आणि मग माझ्या बहिणीवर ओरडू लागले, मी तुला बोलायचो ना, बोलायचो की याला कॉलेजमध्ये पाठवू नकोस, हा जरा बाहेर गेला की आमच्यावरच हुकूम गाजवायला सुरुवात करेल. बघितलंस आता, जर माझ्यासोबत शेतात गेला असता, नांगर चालवलं असतं तर आज याची अक्कल ठिकाणावर असती. मला लहानपणापासूनच शिकण्याची खूप आवड होती आणि माझी ही इच्छा माझ्या बहिणीमुळे पूर्ण झाली होती. माझ्या वडिलांची अशी अजिबात इच्छा नव्हती की मी शिकावं, परंतु माझी बहीण बोलू लागली की याला पुढचं शिक्षण घेऊ द्यात. मी देखील खूप मेहनतीने प्रत्येक इयत्तेत पहिला नंबर काढायचो आणि यावेळी देखील मला 12वीला खूप चांगले मार्क्स मिळाले होते. माझी इच्छा होती की ग्रॅज्युएशन झाल्यानंतर शहरात जाऊन वकिलीचं शिक्षण घ्यावं आणि एक वकील होऊन आमच्या गावातल्या या घाणेरड्या पद्धती चालीरीती बंद करेन. परंतु माझ्या कुटुंबातल्या आणि गावाच्या रीतीने तर माझ्या सगळ्या स्वप्नांवर पाणी फेरलं होतं. जी बहीण आतापर्यंत माझी साथ देत होती आज ती देखील तोंड फुगवून बसली होती, कारण की माझ्या नकारावर तिचं देखील लग्न मोडलं असतं. तिच्यासाठीचं स्थळ अगदी योग्य आणि सोबतच श्रीमंत घरातलं होतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही होती की तो मुलगा तरुण होता आणि तिच्या वयाचा होता. मला माझ्या बहिणीच्या स्वार्थीपणावर खूपच राग येत होता. सध्या तरी मी खाणंपिणं सोडून दिलं की कदाचित त्यामुळे माझ्या आईवडिलांना त्यांच्या एकुलत्या एक मुलाचा विचार येईल, परंतु असं काहीच झालं नाही. माझे वडील बोलू लागले, तू काहीही कर, परंतु तुझं लग्न सुरेखासोबत मी कोणत्याही परिस्थितीत लावूनच देईन आणि खबरदार जर लग्नाच्या वेळी तू काही तमाशा केलास तर. ज्या दिवशी माझं लग्न होतं त्या दिवशी मी खूप रडलो होतो, परंतु तरी देखील आईने दिवाळीला घेतलेला चांगला कुर्ता बाहेर काढला आणि ड्रायक्लिनला देऊन व्यवस्थित इस्त्री करून मला दिलं. मी कपडे घातले तेव्हा माझे केस देखील आईनेच विंचरले. माझ्या चेहऱ्यावर पावडर देखील आईने लावली, कपाळावर तिलक लावला आणि बोलू लागली, कसा सुंदर धष्टपुष्ट तरुण मुलगा दिसतोय माझा. कोण म्हणू शकतो का की तू 18 वर्षांचा आहेस? माझी आई तर हेच बोलणार होती, कारण की ती माझ्यापेक्षा वयाने डबल असलेल्या मुलीसोबत माझं लग्न लावून देणार होती. आणि मग नाईलाजाने माझं लग्न सुरेखासोबत लावून दिलं गेलं. रात्री आमच्या गावातल्या पाटलाच्या मोठ्या वाड्यात लग्न लावून दिलं गेलं आणि तिथूनच माझ्या बहिणीची पाठवणी होणार होती. ती तिच्या सासरी जाणार होती आणि सुरेखाला माझ्या घरी यायचं होतं. मी जेव्हा समोर असलेल्या माझ्या बायकोला पाहिलं तेव्हा माझं मन झालं की तिथेच माझं डोकं आपटावं. ती माझी बायको कमी आणि आई जास्त वाटत होती. जर वडिलांना इतकीच नात्यामध्ये लग्न करायची हौस होती तर त्यांनी स्वतः त्या बाईसोबत लग्न करायला पाहिजे होतं. माझं आयुष्य का बर्बाद केलं? माझ्या मनामध्ये तर त्या बाईसाठी तिरस्कार भरला होता. पाठवणी होऊन सुरेखा जेव्हा माझ्या घरी आली तेव्हा माझी आईच सुरेखाला माझ्या खोलीत बसवून आली, परंतु मी खोलीमध्ये जाण्यासाठी तयारच नव्हतो. ना माझं मन त्या बाईकडे जात होतं आणि नाही मला लग्नाची हौस होती.
माझे तर खूप वेगळे स्वप्न होते जे आता तुटून गेले होते आणि आता सत्य परिस्थिती ही होती की मला या नात्याचं पुढे काय होईल याबद्दल काहीच माहीत नव्हतं. कारण की माझ्या मनामध्ये असं काहीच नव्हतं. माझं अजिबातच मन नव्हतं की मी त्या खोलीत जावं आणि माझ्या मनात खूप सारे प्रश्न देखील निर्माण झाले होते की मी करणार काय त्या खोलीत जाऊन, कारण की मी स्वतःच या सगळ्याच गोष्टीपासून अगदी अलिप्त होतो. आजपर्यंत मी कधीच कोणत्याच मुलीला अशा नजरेनं पाहिलं नव्हतं. माझी आई खोलीतून बाहेर आली तेव्हा माझ्याजवळ येऊन बोलू लागली, जा, तुझी नवरी तुझी वाट पाहत आहे. मी आईला तक्रारीच्या नजरेनं पाहिलं. सध्या तरी नाईलाजाने का होईना मला खोलीमध्ये जायचं तर होतंच. माझी आई मला बोलू लागली, मी खोलीमध्ये दुधाचा ग्लास ठेवला आहे, तो नक्की पिऊन घे. बदाम पिस्तावाला दूध आहे, तुझ्यासाठी चांगलं राहील. सध्या तरी ती मजा करत निघून गेली. मी माझ्या खोलीत निघून गेलो तेव्हा ती बाई डोक्यावर पदर घेऊन बसलेली होती. मला तर तिची देखील दया येत होती की ही कशी विचित्र बाई होती. लग्नाच्या नावावर 18 वर्षाच्या मुलाकडून काय अपेक्षा करणार होती की मी हळूहळू चालत चालत तिच्या जवळ येईन, बेडवर बसेन, तिचा पदर वर करेन, तिची स्तुती करेन, तिच्या हातामध्ये अंगठी घालेन आणि त्याच्या पुढे तर काय करायचं हे मला अजिबातच माहीत नव्हतं. मला हे माहीत नव्हतं की जर त्या बाईला याबद्दल समजलं की मला काहीच माहीत नाही तर ही तर माझी खिल्ली उडवत राहील. मला आठवू लागलं की एकदा माझ्या मामाचं लग्न झालं होतं तेव्हा त्याचे मित्र हेच बोलत होते की पहिल्या रात्री बायकोसमोर असं कधीच दाखवू नकोस की तू अनाडी आहेस, नाहीतर पूर्ण आयुष्य तुला ती टोमणे मारत बसेल. मला त्यावेळेला समजत नव्हतं की मला काय करायला पाहिजे आणि काय नाही. मी खोलीचा दरवाजा बंद केला, कारण की तिचा चेहरा तर मी आधीपासूनच पाहिला होता. मी म्हणालो, माझं बोलणं ऐक, तू माझ्याकडून कोणतीही अपेक्षा ठेवू नकोस. माझं तुझ्यासोबत लग्न जबरदस्तीने केलं गेलं आहे आणि नाही तू मला पसंत आहेस आणि नाही मी तुला कधी स्वीकारणार. स्वतःचं वय बघ, तुला वाटतंय का की तू माझ्यासोबत लग्न करायला पाहिजे होतंस? तिने तिचा पदर बाजूला केला, परंतु काहीच बोलली नाही. मी खूपच रागाने आणि तिच्यावर हक्क गाजवण्याच्या अधिकाराने तिच्यासोबत हे सर्व काही बोललो होतो. तिने मला काहीच उत्तर दिलं नाही. मी तिला हे देखील म्हटलं, सकाळी सर्वांसमोर ती असं काहीच बोलणार नाही. जे आता आपल्यामध्ये झालं आहे हेच सांगायचं की सगळं काही ठीक आहे. असं बोलून मी माझी उशी उचलली आणि जमिनीवर जाऊन झोपलो. काही वेळानंतर मला तिचा आवाज ऐकू आला. ती बोलू लागली, नक्कीच वयाने तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहात, परंतु नात्याने तुमचा मान माझ्यापेक्षा मोठा आहे. त्यामुळे तुम्ही बेडवर झोपा, मी जमिनीवर झोपेन. मला तर वाटलं होतं की ती मोठ्या घरातून आली आहे, श्रीमंत घरातून आली आहे, त्यामुळे कदाचित माझ्या त्या बोलण्यावर मलाच रागवणार तर नाही ना, आणि सोबतच वयाने देखील माझ्यापेक्षा डबल आहे, त्यामुळे माझ्यासोबत चांगलंच भांडण तर करणार नाही ना. परंतु ती अगदी शांतपणे मला हे सर्व बोलू लागली. मी देखील विचार केला की मी पुरुष आहे, नक्कीच कमी वयाचा आहे, परंतु आहे तर मी तिचा नवरा, मी जमिनीवर का झोपावं? मी माझी उशी उचलली आणि बेडवर झोपलो. तिने चादर खाली अंथरली, तिची उशी घेऊन त्यावर उशी ठेवली आणि मग वॉशरूममध्ये निघून गेली. साधा ड्रेस घालून ती बाहेर आली आणि जमिनीवर जाऊन झोपली. मी तर देवाचे आभार मानले.
सकाळ झाली तेव्हा खोलीचा दरवाजा वाजू लागला. टकटक ऐकताच ती लगेचच उठून बेडवर तिची उशी ठेवू लागली. मग तिचे लांबसडक दाट केस एकत्र करून त्यांचा आंबाडा बांधला, डोक्यावर पदर घेतला आणि दरवाजा उघडला. माझी आई बाहेर उभी होती. माझ्या आईने अगदी प्रेमाने तिच्या डोक्यावर हात ठेवला, आशीर्वाद दिला आणि मग बोलू लागली, विनयला पण उठव, मी नाश्ता बनवला आहे. घरातील सर्व एकत्र आले आहेत, त्यामुळे सर्वांनी मिळून एकत्रच नाश्ता करायचा आहे, त्यामुळे तयार होऊन बाहेर ये. तेव्हा ती बोलू लागली, हो नक्कीच. मग आई बोलू लागली, तुझ्या आईने तुला सोन्याचा पूर्ण सेट दिला आहे ना, त्यातल्या बांगड्या खूप छान होत्या, असं कर त्या बांगड्या घाल. त्या बोलण्यावर तिने फक्त होकारार्थी मान हलवली. मी देखील उठून तयार झालो. सगळ्या कुटुंबासमोर मी माझ्या बायकोसोबतच बसलो होतो. तिच्यासोबतच नाश्ता देखील केला. मग हे सर्व असंच घडू लागलं. माझी बहीण देखील लग्नाच्या 4-5 दिवसानंतर घरी भेटायला आली. तेव्हा ती खूप खुश होती. तिचा संसार देखील सुरू झाला होता आणि माझ्या आयुष्यात देखील शांतता आली होती. सुरेखाने खूपच लवकर घराची पूर्ण जबाबदारी सांभाळली होती. माझी सर्व कामं ती स्वतःच्या हाताने करायची. मला काही बोलायची देखील नाही. मी विचार केला की मी उगाचच इतका घाबरत होतो, कदाचित मला ती खूप घाबरली आहे. माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं तेव्हा मला फर्स्ट क्लास मिळाला होता. मी खूप खुश होतो. खुश तर आईबाबा देखील होते, सुरेखा देखील खुश होती. परंतु जेव्हा मी वडिलांना सांगितलं की मला वकिलीचं शिक्षण घ्यायचं आहे आणि मी शहरात जाऊन कॉलेजमध्ये ॲडमिशन घेईन, हॉस्टेलमध्ये राहत जाईन, तेव्हा वडिलांनी सरळ सरळ नकार दिला. बोलू लागले, बस ग्रॅज्युएशन झालं ते खूप आहे, उद्यापासून शेतात येऊन मला मदत करत जा. आता तू देखील संसारी माणूस झाला आहेस, आज बायको आहे, उद्या मुलं होतील, तू तिकडे जाशील, शिकशील, तर मग तुझ्या बायका मुलांना काय मी सांभाळणार? मी त्यावेळेला तर शांतपणे खोलीत निघून गेलो. मला माहीत होतं सुरेखा मोठ्या घरातून आली आहे, त्यामुळेच आई तिच्यासमोर थोडी घाबरायची आणि सोबतच माझी बहीण तिच्या घरात खूप खुश होती. त्यामुळे आईचा प्रयत्न असायचा की सुरेखाचं कोणतंच बोलणं टाळलं जाऊ नये, जेणेकरून माझी बहीण देखील तिच्या घरामध्ये खुश आणि आनंदात राहील. त्यामुळे जेव्हा सुरेखा रात्री खोलीत आली आणि जमिनीवर तिचं अंथरूण टाकू लागली तेव्हा मी म्हणालो, हे बघ, माझं बोलणं ऐक. माझे बाबा तुझं बोलणं टाळणार नाहीत आणि नाही आई तुझ्या बोलण्याला नकार देईल. तू त्यांना सांग की मला कॉलेजमध्ये शिकण्याची परवानगी द्यावी. ती बोलू लागली, ठीक आहे, तुम्ही निर्धास्त राहा, मी आईबाबांना मनवेन. हे ऐकून तर मी खूप खुश झालो आणि मग अगदी असंच झालं. मला माहीत नाही कधी आणि कसं, परंतु सुरेखाने आईवडिलांना या गोष्टीसाठी तयार केलं होतं की मी शहरात जाऊन शिक्षण घ्यावं. मी शहरात हॉस्टेलमध्ये राहू लागलो. आता तर मी महिन्यानंतर एक दिवसासाठी गावाला जायचो आणि मग पुन्हा शहरात यायचो. वेळ असाच निघून चालला होता. मी लॉची डिग्री देखील घेतली. खरं तर मी नवीन नवीनच त्या क्षेत्रात गेलो होतो, परंतु मी माझ्या केसवर खूप मेहनत करायचो जेणेकरून मी ती केस जिंकू शकेन. त्यामुळेच मी खूप लवकर यश प्राप्त केलं. जसजसं मी प्रसिद्ध होऊ लागलो, सर्व लोक माझ्याबद्दल स्तुती करू लागले. मी माझी फी देखील वाढवली. आता मी लाखो रुपये घेत होतो आणि त्या लोकांची केस अगदी कशीही असू देत जिंकून दाखवायचोच.
मी शहरामध्येच एक छोटंसं घर घेतलं, कारण की माझं काम शहरातच होतं. माझ्या लग्नाला देखील 7 वर्ष निघून गेली, परंतु त्या 7 वर्षांमध्ये मी माझ्या बायकोला कधीही हात देखील लावला नव्हता. या वेळेला जेव्हा मी गावाला गेलो तेव्हा आई बोलू लागली, खूप घेतलंस तू शिक्षण, आता तू वकील देखील झाला आहेस, आता मला नातवाचा देखील तोंड दाखव. मी काहीच उत्तर दिलं नाही, कारण की अजूनही माझ्या मनामध्ये माझ्या बायकोबद्दल अशा काही भावना नव्हत्या. मी म्हणालो, आई, हे तर सर्व देवाच्या हातात आहे. माझी आई बोलू लागली, मला नाही वाटत या कमनशिबी बाईकडून तुला काही मूलबाळ होईल. तुझ्या बहिणीचं लग्न देखील तिच्यासोबतच झालं होतं आणि सध्या तिला 2 मुलं झाली आहेत आणि ही अपशकुनी वांज वाटते मला. तू असं कर, शहरात जाऊन लग्न कर, परंतु हिला देखील तुझ्यासोबत घेऊन जा आणि हिला तुझ्या दबावाखालीच ठेव, जेणेकरून ही तुझ्या लग्नाची दवंडी तिकडे पिटवणार नाही आणि तुझ्या बहिणीचा संसार देखील उद्ध्वस्त होणार नाही. दुसरं लग्न कर आणि स्वतःचं मूल जन्माला घाल. हे ऐकून मला देखील आईचं बोलणं योग्य वाटलं की मी का त्या म्हाताऱ्या बाईसोबत माझं आयुष्य घालवणार होतो. परंतु तिला माझ्यासोबत ठेवणं माझी मजबुरी होती, कारण की माझी बहीण तिच्या भावासोबत अगदी आनंदात तिचं आयुष्य घालवत होती. त्यामुळेच मी तिला माझ्यासोबत शहरात घेऊन आलो. सुरेखा जेव्हा माझ्यासोबत शहरात आली तेव्हा ती खूप खुश होती. बोलू लागली, अहो ऐका, मी समुद्राबद्दल खूप काही ऐकलं आहे, तुम्ही मला समुद्र दाखवाल का? मी म्हणालो की मी तुला इथे फिरायला घेऊन आलो नाही, तर माझ्या कामासाठी घेऊन आलो आहे. माझं बोलणं ऐकून तिचा तो हसणारा चेहरा उदास झाला, परंतु मला कुठे पर्वा होती. परंतु तिने माझ्या घराला अगदी आरशाप्रमाणे चमकवलं होतं. प्रत्येक गोष्टीला अगदी व्यवस्थित स्वच्छ ठेवत होती. घर प्रत्येक वेळेला सुंदर स्वच्छ असायचं. जेवण देखील खूप चांगलं बनवायची. आता 4-5 महिने झाले होते की कोर्टातला एक सिनियर वकील माझ्या त्या यशामुळे खूपच खुश होता. त्याने स्वतःच्या मुलीसाठी माझा हात मागितला होता. त्याची मुलगी देखील तिच्या वडिलांसोबत माझ्या ऑफिसमध्ये आली होती. तो मला बोलू लागला, हे बघ, आता आपण त्या जमान्यात राहत नाही की तू तुझ्या आईवडिलांना माझ्या घरी पाठवणार आणि माझ्या मुलीचा हात मागशील. मला तो खूप आवडला आहेस आणि ही माझी मुलगी आहे. इच्छा असेल तर 2-4 वेळा एकमेकांना भेटून घ्या, एकमेकांना ओळखून घ्या. बघा तुम्हा दोघांमध्ये अंडरस्टँडिंग होते की नाही, आणि जर तुम्हा दोघांमध्ये अंडरस्टँडिंग होत असेल तर माझ्याकडून हे नातं फिक्स आहे. मुलगी दिसायला खूपच सुंदर होती, मला देखील चांगली वाटत होती. त्यामुळेच मी 2-4 वेळा हॉटेलमध्ये तिला भेटायला गेलो. ती मुलगी माझ्यासोबत माझ्या मित्रपरिवारामध्ये कसं वावरायचं, कसं फिरायचं, कसं बोलायचं हे तिला अगदी चांगलं जमत होतं. त्यामुळेच मी तिच्या वडिलांना म्हणालो की मला लग्नासाठी तर काहीच प्रॉब्लेम नाही, परंतु मी तुम्हा लोकांसोबत खोटं बोलणार नाही. माझं आधीपासूनच लग्न झालं आहे, परंतु माझी बायको 40 वर्षांची आहे आणि ते लग्न आमचं कौटुंबिक लग्न आहे, जे नात्याबद्दल नातं या परंपरेतून केलं गेलं आहे. मी आजपर्यंत माझ्या बायकोला स्पर्श देखील केला नाही, परंतु माझी बहीण तिच्या माहेरी गेली आहे, त्यामुळे मी हिला सोडू शकत नाही. जर तुम्हाला मी माझ्या बायकोसकट कबूल आहे तर मला देखील या नात्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही.
तो वकील बोलू लागला, तू माझ्या समाधानासाठी तुझं घर माझ्या मुलीच्या नावावर करावं. मला या गोष्टीवर काहीच प्रॉब्लेम नव्हता, कारण की मी महिन्याला लाखो रुपये कमावत होतो. आणि मग अशा प्रकारे माझं लग्न सायलीसोबत झालं. गावामध्ये लग्नाबद्दल कोणाला काहीच माहीत नव्हतं. जेव्हा मी सायलीसोबत लग्न करून तिला माझ्या घरी घेऊन आलो तेव्हा सुरेखा तिला पाहून अगदी हैराण झाली. पहिल्यांदाच मी तिच्या डोळ्यातून अश्रू वाहताना पाहिले होते, परंतु अजूनही ती शांतच होती. मला आणि सायलीला एकत्र पाहून आणि सायलीला नवरीच्या वेशात पाहून तिला समजून चुकलं होतं की सायली माझी कोण लागते. दरवाजातून लगेचच ती मागे सरकली आणि लगेच स्वतःच्या खोलीत जाऊन दरवाजा बंद केला. मी सायलीला दुसऱ्या खोलीत घेऊन आलो. माझं सायलीसोबत लग्नानंतरचं आयुष्य खूप चांगलं चाललं होतं. आम्ही रात्री खूप उशिरापर्यंत पार्टीला जायचो, फिरायला जायचो. सायलीला मी प्रत्येक प्रकारचं सुख ऐश्वर दिलं. पहिले तर तिला मी पूर्ण भारत फिरवला आणि मग त्यानंतर तिला बाहेर मलेशियाला पण फिरायला घेऊन गेलो. सुरेखा तर आमच्या आयुष्यात फक्त अशी होती जणू काही एक कामवाली आहे. सायली तर नेहमीच तिला ओरडायची, तिच्यावर हक्क गाजवायची, तिची कामं देखील तिच्याकडून करून घ्यायची. सायलीला कोणत्याच कामाची सवय नव्हती. घर नेहमीच अस्ताव्यस्त ठेवायची. मी कधीकधी विचार करायचो की जर सुरेखा नसती तर घराचा अगदी कबाडखाना झाला असता. मी सकाळी कोर्टात जाण्यासाठी उठायचो तेव्हा सायली झोपलेली असायची. तिने आधीच मला सांगितलं होतं की मला जेवण बनवता येत नाही, त्यामुळेच तू मला कधीच तुझ्या कामासाठी उठवू नकोस. आणि मला त्याची गरज देखील पडली नाही, कारण की सुरेखा होतीच माझं प्रत्येक काम करण्यासाठी. परंतु एके दिवशी सुरेखाला ताप आला होता. 2 दिवस तिच्या अंगात ताप होता. सायलीने मला सांगितलं देखील नाही. ते तर घरामधला तो पसारा पाहून मी तिला विचारलं की सुरेखा कुठे आहे, तिला दिसत नाही का की घरात कसा पसारा झाला आहे. त्यावेळी सायली तिच्या हातांवर क्रीम लावत होती. बोलू लागली, 2 दिवसांपासून आजारी पडली आहे मूर्खबाई, माहीत नाही कधी ठीक होईल आणि घर साफ करेल. माझ्याकडून तर हे काम होत नाही. असं बोलून ती बेडवर माझ्या बाजूला झोपली. जेव्हा मी हे ऐकलं की सुरेखाला ताप आला आहे तेव्हा मी उठून उभा राहिलो आणि विचार केला की जाऊन बघावं की तिला काय झालं आहे. आता तुम्ही हे समजू नका की माझं तिच्यावर प्रेम होतं. नाही, माझं तिच्यावर प्रेम नव्हतं. कदाचित ती माणुसकी होती. परंतु जसा मी उभा राहिलो, सायली बोलू लागली, तू कुठे चालला आहेस? मी म्हणालो की ती आजारी आहे, जाऊन बघावं की तिला काय झालंय. तू मला आधी का नाही सांगितलंस? जर दिवसा मला हे माहीत असतं तर मी तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो असतो, औषध दिलं असतं. माझं हे बोलणं ऐकून सायली एकदमच रागाने खवळली. काही गरज नाही तुला त्या म्हातारीची काळजी घ्यायची, समजलं? आरामात झोप, ये बरं इकडे. तिकडे ती मरते तर मरू देत, मी हे सहन करू शकत नाही की तू एका क्षणासाठी देखील त्या बाईजवळ जावं. मी हैराणीने सायलीकडे पाहिलं. मी म्हणालो, काय वेड लागलाय का तुला? अरे मी तिला माझ्या योग्यतेची मानतच नाही की मी तिला तुझ्यासारखं सुख देऊ शकेन, परंतु ती माणूस तर आहे ना. जर आजारी पडली आहे तर तिला औषध आणून द्यायला पाहिजे.
जर आपण एखाद्या कामवालीला आपल्या घरात ठेवलं असतं तर तिच्या आजारपणात देखील आपल्याला विचारायला पाहिजे, तिची आपण काळजी घ्यायला पाहिजेच. असं बोलून मी खोलीतून बाहेर निघालो. जेव्हा मी सुरेखाच्या खोलीत गेलो तेव्हा ती वाईट पद्धतीने थरथरत होती. हे पाहून तर मी खूप घाबरलो. मी तिच्या जवळ गेलो, तिच्या अंगाला हात लावून पाहिलं तर तिचं अंग तापाने अगदी फणफणलं होतं. मी लगेचच तापाची गोळी घेतली, फ्रीजमधून दूध घेऊन ग्लासमध्ये ओतलं आणि खोलीमध्ये घेऊन आलो. मी आधार देऊन तिला बसवलं, तिला दूध पाजलं, तिला औषध दिलं. बस माझ्या त्या इतक्याशा काळजीने सुरेखाच्या त्या उतरलेल्या चेहऱ्यावर हसू उमटलं. बोलू लागली, तुम्ही का त्रास घेताय, मी स्वतः ठीक होईन. मी म्हणालो, तुला सांगायला पाहिजे होतं की तुला ताप आलाय, मी तुला डॉक्टरकडे घेऊन गेलो असतो. तिने माझा हात पकडला. अचानक एक जोरदार झटका मला बसला. तिचा हात त्यावेळेला आगीप्रमाणे तापला होता. माहीत नाही कधी ती मला बिलकून रडू लागली आणि मी असा होतो जणू काही मी श्वास घेणं विसरून गेलो होतो. बोलू लागली, मी थकली आहे अहो. ती आता एवढंच म्हटली होती की त्याच वेळेला खोलीचा दरवाजा उघडला. सायली दाराजवळ उभी होती आणि हे पाहून तर सायलीची तळपायाची आग मस्तकात गेली. जसा दरवाजा उघडला होता मी जरा दचकलोच. ती देखील लगेचच माझ्यापासून मागे सरकली होती. स्वतःचे अश्रू पुसू लागली. सायली माझ्याजवळ आली, बोलू लागली, अच्छा तर तुझी ही माणुसकी या म्हातारीला दाखवायची होती का? उठ इथून आणि चल माझ्यासोबत. खबरदार जर पुन्हा मी तुला या बाईच्या आसपास पाहिलं तर. सायली त्या रात्री माझ्यासोबत खूप भांडली, खूप रागावली. मी तिला म्हणालो की असं काहीच नव्हतं जसा तू विचार करतेस, परंतु ती तर काहीच ऐकायला तयार नव्हती. मला बोलू लागली, घटस्फोट दे त्या बाईला किंवा तिला गावाला सोडून ये. मी तिला आता एक क्षण देखील माझ्या या घरात सहन करू शकत नाही. मी तिला म्हणालो की मी तुला याआधी देखील सांगितलं आहे की ही बाई माझी मजबुरी आहे. माझ्या बहिणीचा संसार चांगला चालू आहे, तो फक्त या बाईमुळेच. जर मी हिला गावाला पाठवलं आणि जर कोणाला समजलं की मी दुसरं लग्न केलं आहे तर माझ्या बहिणीचा नवरा देखील माझ्या बहिणीसाठी सवत घेऊन येईल. खूप मुश्किलीने सायली शांत झाली होती. सायलीसोबत लग्न होऊन 1 वर्ष निघून गेला होता, परंतु ती अजूनही गरोदर झाली नव्हती. मी जेव्हा तिला म्हणालो की आपण डॉक्टरकडे जाऊन चेकअप करून घेऊया, आपल्या लग्नाला 1 वर्ष झालं आहे, तेव्हा बोलू लागली, कशासाठी? मी म्हणालो की मला मूल पाहिजे, अजून काय? बोलू लागली, हे बघ, मी आता या मुलांच्या भानगडीत पडणार नाही. अजून मला 5-6 वर्ष तरी माझं आयुष्य एन्जॉय करायचं आहे. ही मुलं बिलं मी जन्माला घालणार नाही. सायली तोंड वाकडं करून मला हे सर्व बोलू लागली. मी म्हणालो, माझ्या आईला नात किंवा नातू पाहिजे आणि तू बोलतेस की मूल जन्माला घालणार नाही. त्यावर सायली बोलू लागली, तुझ्या आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी माझी फिगर खराब करू शकत नाही. परत तू माझ्यासोबत हे मुलाबद्दल काही बोलू नकोस. मी माझ्या मर्जीने माझ्या स्टाईलने आयुष्य घालवू इच्छिते.
आता सायली एकटीच पार्ट्यांना जायची. तेव्हा मला समजलं की तिच्या फ्रेंड सर्कलमध्ये पुरुष देखील सामील होते. जेव्हा मी याबद्दल तिला अडवलं तेव्हा बोलू लागली, तू स्वतः देखील एक बायको पाळली आहेस ना, मग मला एखाद्या पुरुषासोबत बोलताना देखील सहन करू शकत नाहीस. हे बघ, हे असं बायकोवर रुबाब चालवणारे पुरुष मला अजिबात आवडत नाहीत. आपल्या सर्कलमध्ये हे सर्व चालतंय. मी शांत झालो. एके दिवशी सायली मला बोलू लागली की तिला वर्ल्ड टूरसाठी तिच्या मित्रांसोबत जायचं आहे. मी म्हणालो, तुझं काही डोकं खराब झालंय? तुझ्या मित्रांमध्ये तर पुरुष देखील सामील आहेत आणि स्त्रिया देखील. तू एकटीच त्यांच्यासोबत वर्ल्ड टूरला जाशील? तेव्हा ती बोलू लागली, हां मग काय झालं, सगळे जातात आणि मला नकार ऐकायचा नाही, आणि जरी तू नकार दिलास तरी देखील मी नक्कीच जाणार. मी जेव्हा तिच्या वडिलांना हे सगळं सांगितलं तेव्हा ते देखील हेच बोलू लागले की तू माझ्या मुलीवर बंधनं घालणार नाहीस, तिला जायचं आहे तर जाऊ देत. सायलीचा आगाऊपणा, उद्धटपणा दिवसेंदिवस वाढू लागला होता. मी तिला खूप अडवलं, परंतु ती रोज या गोष्टीवरून भांडू लागली. तेव्हा वैतागून मी देखील तिला म्हणालो की जा, तू निघून जा. तिला मी रागवलं आहे याची काहीच पर्वा नव्हती. उलट तिला माझी देखील काहीच पर्वा नव्हती. ती निघून गेली. परंतु त्या दिवसांमध्ये सुरेखा खूपच आजारी राहू लागली. आधीपेक्षा खूप जास्त अशक्त राहू लागली. तिचा रंग देखील फिका पडू लागला. डोळ्यांच्या खाली मोठमोठी काळी वर्तुळे जमा झाली होती. प्रत्येक दिवशी तिला तापच राहू लागला. जेव्हा मी तिला म्हणायचो की चल आपण डॉक्टरकडे जाऊया, तेव्हा ती नकार द्यायची आणि तरी देखील ती माझी सर्व कामं करायची. एके दिवशी मी माझ्या एका केसचा रात्री अभ्यास करत होतो, तेव्हा मला हुंदक्यांचा आवाज येऊ लागला. मी माझ्या स्टडी रूममधून बाहेर आलो. सुरेखाच्या खोलीतून मला आवाज येत होता. जेव्हा मी खोलीचा दरवाजा उघडला तेव्हा ती देवाच्या समोर हात जोडून खूप रडत होती. बोलत होती, माझा काय दोष होता? माझं लग्न देखील जबरदस्तीने विनयसोबत लावून दिलं होतं. माझा देखील त्या रूढी परंपरामुळे बळी दिला गेला होता. माझ्या लग्नाचं वय यासाठीच घालवलं गेलं कारण की माझ्या वयाचा मुलगा आमच्या जातीत सापडत नव्हता. भावाला जी मुलगी पसंत आली तिचा भाऊ 18 वर्षांचा होता. हे ऐकून तर माझं देखील मन तुटलं होतं. माझी देखील इच्छा होती की माझा जीवनसाथी माझ्यापेक्षा मोठा असता तर त्याच्यासोबत मी माझ्या आयुष्याचा प्रवास अगदी सुखाने केला असता. परंतु तो माझ्या भावनांना काय समजणार होता, कारण की तो स्वतःच 18 वर्षांचा होता. भावाच्या संसारासाठी मी देखील कुर्बानी दिली, जेणेकरून त्यांचा संसार उभा राहावा. माझी सासू दिवसरात्र माझ्याकडून घरातली सगळी कामं करून घेत होती, परंतु संध्याकाळी पुरुषांसमोर असं दाखवायची जसं काही माझी खूप जास्त काळजी घेते आणि मला बोलायची की तुझ्या घरी जाऊन काहीही सांगायचं नाही. मी सगळ्यांचं वागणं अगदी शांतपणे सहन केलं. माझ्याजवळ असं कोणीच नव्हतं जो माझ्या सुखदुःखात भागीदारी होईल. माझा कोणीच मित्र नव्हता ज्याच्यासोबत मी माझ्या मनातलं बोलू शकत होते. जो माझा जीवनसाथी होता त्याला तर माझ्यासोबत बसायला देखील आवडत नव्हतं. जेव्हा त्याचं लग्नाचं वय झालं तेव्हा त्याला देखील मुलगी मिळाली. तिच्यासोबत तो त्याचं आयुष्य घालवत आहे.
हे देवा, तू मला का जन्माला घातलंस? माझ्यासाठी माझ्या योग्यतेचं कोणीच पाठवलं नाहीस का? आणि जर पाठवलं होतंस तर इतका कमी वयाचा, ज्याच्यासोबत मी माझ्या मनातलं बोलू देखील शकत नाही. माझी विनयकडून कोणतीच तक्रार नाही, परंतु त्या रूढी परंपरेबद्दल खूप तक्रार आहे, ज्यांनी माझं आयुष्य बर्बाद केलं आहे. माझा काय दोष आहे? आता वयाच्या मी या टप्प्यात पोहोचले आहे, ज्या टप्प्यात मला एका जीवनसाथीची खूप गरज आहे, ज्याच्या खांद्यावर डोकं ठेवून मी माझं प्रत्येक दुःख सांगू शकेन. तिचं ते बोलणं ऐकून माझं हृदय धडधडायचंच बंद झालं. मी तर कधी हा विचार देखील केला नव्हता की जर अन्याय माझ्यावर झाला आहे तर अन्याय तिच्यावर देखील झाला होता. शेवटी तिच्या मनामध्ये देखील इच्छा असतीलच की तिचा नवरा तिच्या वयाचा असावा किंवा तिच्यापेक्षा थोडी वर्ष मोठा असावा, ज्याने तिच्यावर प्रेम केलं असतं, तिला मूल दिलं असतं, तिच्यासोबत प्रेमाने वागला असता, तिची काळजी घेतली असती. मी तर तिला काहीच दिलं नव्हतं, परंतु त्या बदल्यात तिने माझ्या घरातल्यांना नक्कीच सांभाळलं होतं. मी तिच्याजवळ गेलो. मला बघून ती घाबरली. बोलू लागली, तुम्ही इथे? तिने लगेचच तिचे अश्रू पुसले आणि मला विचारू लागली, काही पाहिजे होतं का तुम्हाला? मी तिचा हात पकडला आणि बेडवर घेऊन आलो. मी म्हणालो, इथे बस. त्यावेळी तिचे हात बर्फासारखे थंड पडले होते, परंतु अंगामध्ये मात्र ताप होता. मी तिला मिठी मारली. मी म्हणालो, मी तुझ्यासोबत खूप अन्याय केला आहे. मी असं बोलल्यानंतर ती रडू लागली. बोलू लागली, विनय, मला फक्त तुमच्या आयुष्यातले काही दिवस द्या, माझ्याजवळ जास्त वेळ नाही. हे ऐकून तर मला खूप मोठा धक्का बसला, परंतु मी त्यावेळेला नकार दिला नाही. ती माझ्यापेक्षा वयाने मोठी होती, सुंदर देखील नव्हती, परंतु माझ्यासोबत असं बोलायची जणू काय मी तिच्यापेक्षा वयाने मोठा आहे. मी आजपर्यंत तिच्या तोंडातून तू असं एकेरी ऐकलं नव्हतं आणि तिच्या उलट सायली होती, जी माझ्यापेक्षा वयाने 5 वर्ष लहान होती, परंतु मला अरेतुरेच करायची. तिच्या नजरेमध्ये माझ्याबद्दल जरा देखील आदर नव्हता. जेव्हापर्यंत सायली इथे येणार नव्हती, मला सुरेखासोबत खूप चांगला वेळ घालवायचा होता, परंतु त्याचा चान्स देखील मला खूप कमी मिळाला. 15 दिवसानंतर सुरेखाची तब्येत बिघडू लागली. मी तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो. तेव्हा डॉक्टरने मला जी बातमी सांगितली त्यामुळे माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. तिला कॅन्सर झाला होता आणि ती शेवटच्या स्टेजवर होती. तिच्यावर उपचार होणं शक्य नव्हतं. फक्त ती काही दिवसांचीच पाहुणी होती. हे ऐकताच मला खूप टेन्शन आलं. मला वाटलं की मी खूप मोठा गुन्हा केला आहे. 4 दिवस मी तिच्यासोबत घालवले. ती बोलू लागली, मला दवाखान्यात ॲडमिट करू नका, मला माझे शेवटचे क्षण तुमच्यासोबत घालवायचे आहेत. तिचे शेवटचे श्वास चालू होते तेव्हा तिचं डोकं माझ्या मांडीवर होतं आणि माझा हात तिने घट्ट धरून ठेवला होता. शेवटचे शब्द तिच्या तोंडात हेच होते, विनय, तुम्ही माझ्यावर अजून रागावला तर नाहीत ना? माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले की शेवटच्या क्षणाला देखील तिला माझीच काळजी होती. मी तिला दिलंच काय होतं शिवाय काही दिवसांच्या प्रेमाशिवाय? मी देवाकडे तिच्या आयुष्याची भीक मागताना तिचा श्वास थांबला. मला माहीत नाही की मला काय झालं होतं, परंतु मी हुंदके देत रडू लागलो. मला वाटलं की माझं जगच उद्ध्वस्त झालं आहे.
सुरेखावर अंत्यसंस्कार करून जेव्हा मी घरी आलो तेव्हा मला पूर्ण घर खायला उठलं होतं. मला वाटत होतं जणू काय मी अपूर्ण राहिलो आहे. काही दिवसांनंतर सायली परत आली. सुरेखाबद्दल ऐकून तिला काहीच वाईट वाटलं नाही. उलट ती तर देवाचे आभार मानत होती की तिच्यापासून सुटका मिळाली. परंतु माझं मन, माझं तर जगच बदललं होतं. मी नेहमीच फावल्या वेळात सुरेखाच्या फोटोसमोर बसून रडायचो. दोषी कोण होतं, मी की आमचं कुटुंब की रीतिरिवाज, ज्यांनी सुरेखासारख्या कित्येक स्त्रियांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं? माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्हीच सांगा की दोषी कोण आहे, मी की हे रीतिरिवाज? मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.